आहो आहो, उठताय ना?
अ काय झालं?
अहो, आज एक जानेवारी नाही का? नवीन वर्ष सुरू झालंय.
आ, नवीन वर्ष? ह, मग काय त्याचं?
अहो, तुम्ही संकल्प केला होता ना नवीन वर्षात जिमला जाणार म्हणून?
आ, संकल्प नवीन वर्षाचा? आ?
अहो, तुम्ही संकल्प केला होता ना नवीन वर्षाच्या पहिल्या दिवसापासून मी जिमला जाणार म्हणून.
आ अ, हा, हो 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 हो, केला होता ना, केला होता ना.
अहो मग काय, मग उठायचं आणि संकल्पाप्रमाणे जिमला जायचं. नवीन वर्ष सुरू झालंय म्हटलं.
जाणार ना, जाणार ना, नवीन वर्षाच्या पहिल्या दिवसापासून. आणि आपलं नवीन वर्ष पाडव्याला सुरू होतं. हा, पाडव्या दिवशीपासून जाणार. आता झोपतो.
हा?